नेरपिंगळाई येथील कर्जबाजारी शेतकरी प्रकाश पोटे यांनी राहत्या घरात आत्महत्या केली. यांच्या कुटुंबाला आमदार यशोमती ठाकूर यांनी भेट देऊन पोटे कुटुंबाचे अश्रू पुसले, सढळ हातांनी मदत केली. नेरपिंगळाई येथील अल्पभूधारक कर्जबाजारी शेतकरी प्रकाश पोटे यांच्यावर ट्रॅक्टर व उसनवारी आणि शेतीवर मोठ्या प्रमाणात कर्ज असल्याने त्यातही 3 एकर शेतीत सतत नापिकींनी चिंताग्रस्त झाल्याने प्रकाश पोटे यांनी राहत्या घरात गळफास लावून आत्महत्या केली. शेतकरी आत्महत्या झाल्यावरही त्यांच्याकडे कुणीच भेट देणे उचित समजले नाही. अशातच ही माहिती लोकप्रिय माजी आमदार यशोमतीताई ठाकूर यांना मिळताच त्यांनी प्रकाश पोटे यांच्या कुटुंबाला भेट दिली. परिवारातील सदस्यांनी आपल्या अश्रुरूपी भावना व्यक्त करत यशोमतीताई ठाकूर यांच्याकडे भावना व्यक्त करत शासन मदतीची मागणी केली. ताईंनी सर्वप्रथम भेट देऊन पोटे कुटुंबाला सढळ हातांनी मदत केली. यावेळी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष रमेश काळे, राजूकाका ठाकूर, डॉक्टर धनंजय तट्टे, साजिद पठाण, खलीलभाई, सतीश इंगळे, अतुल खोडसकर, पवन काळमेघ, संजय माहोकर, अल्पजा बडासे, रमाताई इंगळे, सविता खोडसकर व सर्व काँग्रेस कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.
मी नेरात आहे आता, नेर पिंगळाईमध्ये आहे मी आता. नेरमध्ये 20 तारखेला एक आत्महत्या झाली. 20 तारखेला. तुमच्या ऑफिसमधनं अजून कोणी आलेलं नाही. पोटी, प्रकाश पोटी, तुमच्या ऑफिसमधनं कोणीच आलेलं नाही. पंचनामा वगैरे झालेला आहे, PM झालेला होता, पण ते जरा व्यवस्थित त्याचा रिपोर्ट नीट नीटका गेला पाहिजे हे बघा थोडंसं, ठीक आहे. आणि मग तुमच्या तालुक्या लेवलच्या कमिटीनंतर ते जर जिल्हा लेवलच्या कमिटीला पाठवलं की मला थोडं अवगत करा. हा, ठीक आहे.
धोत्रा ते मोझरी.
धोत्र्या, हा, मोझरी धोत्र्याच्या जवळ.
दोन्ही केसमध्ये
सेम केसेस. म्हणजे एक तर विचार, त्यांना पण ट्रॅक्टर घेतला, 7 लाख रुपये कर्ज.
त्यांनी त्याचा नेला होता.
नाही नाही, त्याचं त्यांनी काय झालं, त्याच्या अंगावर कर्ज आलं तर त्यानं विकला कोणाला तरी काका, तो ट्रॅक्टर त्यानं विकला, कोणाला विकला आणि काही नाही, किस्त या भरून राहिला, ट्रॅक्टर दुसरा चालून राहिला. अशी भानगड.
20
20 तारीख सोमवार.
20 1.
हा, 20 1.
ठीक आहे, ठीक आहे. ठीक आहे. सरळ सरळ केस दिसते मला ही.
नाही, होऊन जाईल ना.
हा, ते काही प्रॉब्लेम.